खूप दिवसापासून ठरवलेलं होतं का एकटीने मोठा प्रवास करायचा. मी आजपर्यंत मम्मी पप्पा किंवा दोन्ही भावांशिवाय एकटीने प्रवास केलेला नाही. गावात जरी जायचं असलं तर दोन्ही भाऊ सोबत राहतातच. हा विषय निघाला फिरताना म्हणजे मॉर्निंग वॉकच्या टायमाला. तर सोनीताई म्हणाली का मी पण कधी एकटी गेलेलीच नाही लांबपर्यंत. म्हटलं चाल. मग काय, आम्ही बस स्टँडवर गेलो, चार दिवसाचा पास काढला आणि निघालो. ठरलेल्या दिवशी मी एकटीने प्रवास करते म्हणून मला सोडवायला मम्मी, दोन्ही भाऊसुद्धा आले. पप्पा पण आले असते, पण आमच्याकडे होत्या दोनच मोटरसायकल. त्यामुळं घरी मम्मी पप्पांच्या पाया पडून मी निघाली देवदर्शनाला एकटीने. आणि माझा हा एकटीचा प्रवास इतका नवल होता का माझ्यासोबत माझ्या मम्मी पप्पा आणि दोन्ही भावांना पण कौतुक होतं, त्यामुळे मला ते स्टँडपर्यंत सोडवायला आले. मम्मीला आणि दोन्ही भावांना टाटा करून पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. तर आज आम्ही पहिला दिवस होता तो आम्ही थेट निघालो होतो तुळजापूरला आणि आठ नऊ तासाचा हा प्रवास होता. सकाळी साडेपाच वाजेपासून आम्ही गाडीत बसलेलो होतो. तर आष्टीला आमचा एक मोठा ब्रेक होता, त्या ठिकाणी नाश्ता केला, मस्त वडा पाव खाल्ला. त्यामुळेच मी जे चॅलेंज घेतलेलं होतं ते थांबवलं. म्हटलं बाहेर जाताना काही नखरे नको खाण्यापिण्याचे. आणि आठ नऊ तासाचा प्रवास करून आम्ही संध्याकाळी सुमारे साडेचार वाजता तुळजापूरच्या स्टँडवर पोहोचलेलो होतो. उस्मानाबादमध्ये आम्हाला थोडासा पाऊस लागला बरं का. साडेचार वाजता तुळजापूरच्या स्टँडवर पोहोचल्यानंतर अगोदर विषय जो निघतो तो म्हणजे राहण्याची सोय. तर आम्ही श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्या चोवीस भक्त निवास या ठिकाणी रूम बुक केली. रूम खूप छान होती, सोळाशे रुपये चार्ज होते. आता तुम्हाला वाटेल ते जास्तीचे आहे, पण मी काय सांगते, रूममध्ये जितके मेंबर राहताना त्यानुसार तुम्ही त्या रूमचे चार्ज द्या, म्हणजे ते सगळ्यांनाच परवडेल. एकाच्या माथी मारल्यावरती तो म्हणेलच का परवडत नाही. आम्ही चार जण होतो तर आम्हाला हा रूम परवडला. आणि मी तर म्हणते सात आठ जण या रूममध्ये सहज राहू शकतात आणि प्रत्येकाला काय दोनशे दीडशे असं रुपये येऊ शकतात. साडेपाच वाजता पाऊस आला आणि तयार होईपर्यंत म्हटलं चला आपण तयार होईपर्यंत पाऊस पण थांबेल. बाकीचे मेंबर तयार होईपर्यंत मी आवरून घेतलेलं होतं. आणि तुळजापूर परिसरामध्ये आल्यानंतर जे वातावरण होतं ना ते ह्या भल्या मोठ्या बाल्कनीतून पाहायला खूप भारी वाटत होतं. एका बाजूने आम्हाला महाद्वारचा जो भाग आहे म्हणजे दुकानांची बाजू दिसत होती, तर दुसऱ्या बाजूला मंदिरातला आतला परिसर म्हणजे कल्लोर कुंड दिसत होतं. खूप छान वाटत होतं. आणि पाऊस पण थांबल्यानंतर आम्ही म्हटलो आता तयार झालो, आता आपण जाऊ देवदर्शनाला. तेवढ्या सोनीताई म्हणाली का थांब, माझं थोडं बाकी आहे. म्हटलं आवरून घे. तोपर्यंत मी छानपैकी बाल्कनीतून निरीक्षण करते, कारण हा क्षण कधी परत पाहायला भेटणार नाही, येऊ तर पुढच्या वर्षीच. मग काय, सर्व आवरल्यानंतर आम्ही गेलो देवीच्या दर्शनाला. अगोदर गेलो ते कुंडाकडे. आम्ही फक्त पाय बुडवले, आंघोळ तर काही केली नव्हती कारण रूमवरती फ्रेश झालो होतो. त्यानंतर गोमुखाच्या बाजूने हात पाय धुवून आम्ही निघालो बाहेर.
गोमुखातून बाहेर आल्यावर सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. त्यानंतर श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती आहे. खूप छान गणपती आहे. त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही निघालो मुख्य दर्शनाकडे, कारण गर्दी खूप होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होते, म्हणजे पौर्णिमा तर साडेसहा वाजता लागलेलीच होती आम्हाला. तर गर्दी बघता त्या ठिकाणी पुजारी लोक येतात बरं का, का आम्ही तुम्हाला दहा मिनिटात दर्शन देऊ, अडीचशे रुपये घेऊ, दोनशे रुपये घेऊ. पण नाही हो, एवढ्या लांब जातो तर रांगेत उभी राहण्याची पण मजा आली पाहिजे ना. अर्धा पाऊण तासात आमचं दर्शन झालेलं होतं आणि खूप छान दर्शन, अजिबात ढकलाढकली नाही का किंवा काहीच गर्दी नाही. आईने घरून पीठ दिलेलं होतं. kulswamini ला जाताना पीठ किंवा जो शिदा देतात तो बाजूच्या मंदिराजवळ ज्या परड्या ठेवलेल्या असतात त्या पाच परडीमध्ये ते पीठ टाकायचं असतं. तर मग मी ते पीठ पाच परडीमध्ये टाकून मग मुख्य मंदिराच्या बाजूला जे छोटे छोटे मंदिरं आहे त्या सर्वांचं आम्ही दर्शन घेतलं, काही फोटो काढले. आणि बघा, मल्हारी मार्तंड समोर हा कुत्रा खूप शांत बसलेला होता. त्यानंतर मंदिर परिसरात वेगवेगळ्या पूजा, अभिषेक, जागरण, गोंधळ हे चालूच असतात. मंदिर हे रात्री बारा वाजेपर्यंत चालू होतं. त्यानंतर आम्ही मंदिर परिसरात भरपूर फिरलो. त्यानंतर काही फोटो काढले आणि या ठिकाणी दत्त महाराजांचं सुद्धा मंदिर होतं. भरपूर फिरून झाल्यानंतर आम्ही गेलो ते पायऱ्यांकडे. तुळजापूरला आल्यानंतर पायऱ्यांवर बसलो नाही ते तर नवलच. समोरच्या ओट्यावरती जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू असतो आणि आम्ही पायऱ्यांवरून पौर्णिमेचा चंद्र पण पाहिला. थोडं ढगाळ वातावरण होतंच. त्यानंतर आई तुळजाभवानीच्या अंगणामध्ये एक फुगडी तर घातलीच पाहिजे आणि आईने मला आठवणीने सांगितलं होतं का फुगडी घाल बरं का. त्यानंतर पुन्हा एकदा बाहेरून तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर. बाहेर आल्यानंतर तुळजापूरच्या महत्त्वाच्या म्हणजे त्या बांगड्या, एक एक बांगडी मी घातली आणि आईला घरी बांगड्या घेतल्या. बांगड्या घेऊन झाल्यानंतर थोडाफार प्रसाद घेतला आणि मंदिर परिसरात भरपूर असे फोटो काढले. त्यानंतर काय, दिवसभर प्रवासामध्ये मी काही खाल्लं नव्हतं. मग म्हटलं तुळजापूरची भवानी स्पेशल पाणीपुरी किंवा भेळ ही खाल्लीच पाहिजे. मग मी घेतली ओली भेळ. त्यानंतर पार्सल घेऊन आम्ही डायरेक्ट आलो रूमवरती. पावभाजी घेतलेली होती आणि मस्तपैकी रूमवर आल्यानंतर भल्या मोठ्या बाल्कनीमध्ये आम्ही आमची बैठक बसवली आणि खाऊन पिऊन झाल्यानंतर खूप साऱ्या गप्पा रंगल्या आणि ह्या बाल्कनीतून समोरचा परिसर खूप छान दिसत होता. मग आम्ही गप्पा मारता मारता दहा कधी वाजले कळलंच नाही. मग आम्ही झोपी गेलो. त्यानंतर अचानक मला साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जाग आली. खूप पाऊस चालू होता, विजा चमकत होत्या आणि पुन्हा मग म्हटलं चला सकाळी लवकर उठायचे, झोपून घेऊया.
झोप तर काही लागेना नवीन जागेवरती. रात्रभर पूजेचा वाजंत्रीचा आवाज येत होता. त्यानंतर पहाटे साडेतीन वाजता मला वाजंत्रीचा आवाज आला. हा आवाज होता महाद्वारच्या पूजेचा. म्हणजे दरवाजा उघडण्या अगोदर त्या ठिकाणी पूजा होते साडेतीन वाजता आणि नंतर मोठा दरवाजा उघडला जातो. त्यानंतर मग कल्लोर कुंडाकडे, गोमुखाकडे आंघोळीसाठी गर्दी होती. जे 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 रूमवरून आंघोळ करून आलेले असतील ते डायरेक्ट जातात देवीच्या दर्शनाकडे, म्हणजे मुख्य मंदिराकडे. तुम्ही बघू शकता कुंडाकडे आणि गोमुखाकडे आंघोळीसाठी किती रांग लागलेली आहे. ज्यांच्या आंघोळी झाल्या आहे ते पहिलं दर्शन घेण्यासाठी मुख्य दरवाजाकडे एकदम पळत पळत जात आहे. पण काल आमचं दर्शन झालेलं होतं, आज पहाटे आम्हाला निघायचं होतं पुढच्या प्रवासाला. आणि तुम्ही बघू शकता पहाटे साडेतीन वाजता आंघोळीची पण किती गर्दी आहे. कुंड परिसर पूर्ण भरलेला होता. गोमुखाकडे खूप मोठी रांग लागलेली होती. आणि त्यानंतर आम्हीही आमच्या आंघोळी वगैरे आवरून घेतल्या, कारण अचानक आमचाही एक नवीन प्लॅन झालेला होता. पौर्णिमा होती, तीही वैशाख पौर्णिमा. दत्तगुरूंची गाणगापुरात असते महासभा. सगळे दैवत दैव देव त्या ठिकाणी हजर असतात. मग काय, आम्ही चहा बिस्किट खाल्ला आणि निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजे गाणगापूरला. आणि तुळजापूरचं दर्शन तर खूप छान झालं. आता ओढ लागली ती दत्तगुरूच्या गावची, म्हणजे गाणगापूरची. पुन्हा भेटूया पुढच्या दर्शनाच्या वेळी.